होय, अं, जर तुझ्याकडं पन्नास लाख रुपये जर असले तर तुम्हाला किती देशील ग?
हं? हं. मी तुम्हाला चाळीस लाख देत ना.
आणि तुझ्याकडं जर तीस लाख असले तर?
तीस लाख असेल तर पंधरा लाख देईल.
आणि दहा लाख असतील तर?
दहा लाख असतील तर पाच लाख देईल.
आणि जर समजा तुझ्याकडं बावीसशे तीस रुपये असतील, पाचशे पाचशे चार नोटा, शंभर शंभरच्या दोन नोटा आणि दहा हजारच्या तीन नोटा, तर मग तू मला किती देशील ग?
हं. मी तुम्हाला फटके देईन, फटके. तुम्ही माझ्या पर्समधले पैसे घेतले का? घेतले ना, चितल्ली तिथं नेऊन ठेवा, नाही तर तुम्हाला लाटण्याचे फटके भेटणार आहेत आता. हलकटासारखं जिथं नाही तिथं जायचं आणि माझे पैसे तुम्हाला कोण सांगतो चाप भोंदा करायचा? हलकट कुठलं. द्या माझे पैसे वापस द्या ना.
अर मला आत्ता कळलं रे स्त्रिया कसल्या असतात ती. आणि कशी मला म्हणली चाळीस लाख घ्या आणि तीस लाख घ्या आणि पन्नास लाख घ्या, आणि आता खरे खरे तुझे पैसे घेतले की तुला किती मिरची लागली ग? अर हे चुकीचं आहे, असं कधीच व्हायला नाही पाहिजे. बावीसशे तीस रुपये तुझे घेतलेत, पण का घेतलेत हे मागचं कारण जर तुला माहीत झालं ना, तू म्हणजे काय आहे? विचार.
काय आहे कारण?
माझा मित्र एक, तो वर्गामध्ये एक नंबर आला आहे आणि त्याला आता उच्च शिक्षण घ्यायचं आहे, तर त्यासाठी थोडीफार मदत म्हणून मी बावीसशे तीस रुपये त्याला दिलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी एवढं म्हणलं हे माझे नाही, माझ्यातर्फे नाही, हे माझ्या बायकोतर्फे.
ओ असं आहे का? जाऊ द्या मग.
हां, हे तुला काय माहिती आता?
नाही जाऊ द्या मग, मी ना नका देऊ वापस. मला काय माहिती हो.
तुझे देऊ का बावीसशे तीस वापस?
नग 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 नग, राहू द्या राहू द्या, द्या त्याला उच्च शिक्षणाला.